नमस्कार मित्रांनो, माझं नाव सौरभ. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललो आहे गंगेला. आधी जातोय गरम पाण्याच्या कुंड आहे तिथे जाणार, नंतर तिथून गंगेला जाणार. तुम्ही पण जर येणार असलात तर आधी पहिलं गरम पाण्याच्या इथेच जा आणि नंतर गंगेला जा. म्हणजे आधी आधीपासून तर तसेच जातात सगळे, म्हणून आम्ही पण आता तसेच जातोय. कोणाला माहिती असेल तर सांगा का तसं जातात ते. मित्रांनो, आता नऊ वाजता झाले आहेत तरी सकाळचे. आम्ही लिव लवकर निघालो होतो, एस टीने आलो. खाली जुन्या पुलाजवळ उतरून चालत चाललो आहे आता. हे बघा, आम्ही फॅमिलीसोबत आलो आहे. आत्ते वगैरे आले आहेत शिमग्याला. मित्रांनो, आता आम्ही आलो इथे गंगेच्या इथे. बघा, महालक्ष्मी मंदिर आहे, इथेच आहे. गर्दी आहे भरपूर आता, तरी टाईम भरपूर वाजला आहे, नऊ वाजले आहेत, तरी अजून आहेत माणसं, शिमग्याला आलेले माणसं आहेत. मित्रांनो, हे बघा, असा प्रकारे बांधलेला आहे. इकडे पुरुषांसाठी आणि इकडे स्त्रियांसाठी. मित्रांनो, आता आमची गरम पाणी आंघोळ झालेली आहे आणि तिथं आतमध्ये केलं नाही शूट, सगळे होते, काय करणार उपयोग नाही काय करून. आणि तिथून आता घाटी आहे वर जाण्यासाठी, त्याच घाटीने आता वर चाललो आहे आम्ही याच्याकडे, वरच्या गंगेकडे. असे काय पुढे येऊन असा काय रस्ता आहे, घाटी आहे पूर्ण. मित्रांनो, आम्ही ह्या आता घाटीनं आलो आहे, आता असं वर चाललो आहे. ही मग इथं उन्हाळ्याची शाळा आहे. मित्रांनो, हे बघा गाड्या किती लागल्या आहेत त्या, गर्दी आहे भरपूर. मित्रांनो, गर्दी इथे भरपूर आहे. दुकानं विकानं भरपूर आहेत यावेळी. का मित्रांनो, इथे गंगा आहे, हे आहे. शूटिंग घेतली पाहिजे. मित्रांनो, आता तिसऱ्या कुंडाच्या इथे जातोय.
चला पुढे पाय पडायचा नंतर चला झालं.
घेत ना, पण सगळे भरलेलेच होते, सगळे भरलेलेच होते त्या दिवशी. गंगा आली तेव्हा सगळा भरलेलाच होता. नंतर आता माणसांना कळला ना भरपूर. मित्रांनो खूप गर्दी आहे इथे. आता सगळे शिमग्याला आलेले आहेत माणसं ना, अं, मुंबईवाले चाकरमानी. इथे प्रत्येक कुंडातलं पाणी घ्यायचं असतं. आम्ही तिकडनं गंगेपासून सुरू केलेला, गंगेनंतर इकडचे कुंड आणि आता अशा लाईनीत.
केसात नको तू काळा असता खाली.
झाला.
खांद्यावर होत.
मित्रांनो एवढे वाजले, नऊ साडेनऊ झाले आहेत, तरी पण अजून भरपूर गर्दी आहे. आता स- एवढी सकाळची असते गर्दी, पण आता शिमग्यासाठी लोक आले आहेत त्यामुळे गर्दी आहे. कुंडातले झाले आंघोळ करून. आता इकडे गोमुखाकडे जातो. इथे गोमुख आहे इथे मागे, आणि तिथे पुढे पण जायचं आहे. ते भट टाईप ते टाकतात पाणी. इथं पण गर्दी आहे भरपूर. हे बघा अजून गर्दीच आहे, गर्दी कमी होत नाही. मी तुम्हाला सांगतो अं, तुम्ही कधी या ते, किती वाजता या.
मित्रांनो, हे बघा दुकानं बिकानं घातलेले आहेत. गर्दी अजून पण आहे, तशी वाढले वाटतं. मित्रांनो मित्रांनो इथे आम्ही कपड्यांनी ठेवून गेलो होतो बॅगा वगैरे, आणि ते काय फुकटमध्ये असतात ठेवायचे, चप्पल वगैरे ठेवायचे आणि त्यांच्याकडे काय ना काय घ्यायचं असं असतं. सगळ्यांकडे बहुतेक जणांकडे तसंच आहे, सामान ठेवायचं आणि कपडे वगैरे चेंज करायचे, फक्त त्यांच्याकडे घ्यायला लागतं तेवढं, त्याचेच पैसे घेतात, बाकी काय नाही. मित्रांनो, इथे पालखी आलेली आहे, त्यामुळे जास्त गर्दी आहे. आणि दुकानं बिकानं हे बाहेरचीच आहेत वाटतं, लोकल थोडेच आहेत दुकानं, बाकी घाटावरचे वगैरे आहेत वाटतं. आपल्या इकडे असणार कोण असले तर घाला दुकान नक्की घाला इकडे. घाटावरचे लोक पण आहेत तिथे दुकानं घातलेले. मित्रांनो, इथे पालखी आलेली आहे. मित्रांनो, आता गंगेवरनं आलो आहे मी, चाललो आहे Unhale स्टॉपकडे. गंगातीरीचं स्टॉप आहे तिथपर्यंत आता चालत चाललो आहे, सगळे चालतच चाललो आहे. गाडी यायचं असलं तर पर्सनल गाडीच घेऊन या. पुण्यातनं आता आम्ही चालत चाललो आहे, एस टीन आलेले सकाळी, तिकडून पण एस टीच बघायला लागेल. मित्रांनो, आता आम्ही आलो गंगेवरून, पूर्ण चालतच आलो आहे. हायवेकडे आहे, हायवे आहे समोर इथे. तर तुम्ही जर यायचं असलं तर दुपारीचा या, सकाळची गर्दी असते, दोन दुपारी तीन चार वाजता असं या, तर थोडीफार गर्दी कमी मिळेल. आणि आता सगळे शिमगा असल्यामुळे आत्ताच येत आहेत. हा बघा, इथं हायवे आहे. इथं आता हॉटेलमध्ये बघतो, नाश्ता करतो. नाश्ता करूया ना, मग भूक नाही लागली? वाजू दे तर काय करणार, एवढे वाजले. आता हा व्हिडिओ आम्ही आता नाश्ता करतो. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.